अगोदर त्या अधिकाऱ्याची जात बघायची आणि मग त्याच्या विरोधात आवाज उठवायचा. सध्या सगळीकडेच भयानक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रत्येक गोष्टीवर जातच वरचढ ठरते की काय असं म्हणजे भीतीयुक्त असं वातावरण निर्माण झालं आहे. मला सांगा की बेरोजगार जी युवकांची संख्या आहे, त्यांचा जो टाहो आहे, आर्त टाहो, तो काही कानापर्यंत पोहोचेच ना गेला आहे. म्हणजे एक पालक म्हणून मी ज्यावेळेला विचार करतो ह्या बारीक सारीक गोष्टीचा, अहो कंत्राटी भरतीमध्ये सगळ्या जगाला माहिती आहे ना काय भाव चालू होते, त्या पालकांची काय अवस्था होती, मानसिकता होती, म्हणजे गुणवत्तेला कुठंच किंमत नाही. त्याच्यानंतर एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची काय अवस्था आहे सध्या, याच्यावर कुणाला बोलायला वेळ नाही. त्याच्यानंतर आपल्याच बीड जिल्ह्यातलंच घ्या, पूर्ण महाराष्ट्रातच सगळीकडे आहे, पण विशेष करून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये तलाठी भरती एक वर्षापूर्वी निघाली होती, म्हणजे वर्ष उलटून गेलंय. त्या तलाठी भरतीमध्ये विद्यार्थ्यांची परीक्षा झाली, गुणानुक्रमे त्यांची यादी लागली. आजही वर्ष उलटून गेलंय तरी मी आता समजा जातच म्हणून बघायची ना, तर माझ्याच समाजातल्या पोरांची अद्यापपर्यंत पूर्ण नियुक्त्या झालेल्या नाहीत, तसंच रखडत पडलेलं आहे ते यादी. मग याला जबाबदार असणारे, विशेष करून याला जबाबदार राज्य सरकार आहे असंही म्हणता येत नाही ना, कारण त्यांनी निकाल दिलेला आहे, त्यांना यांना आदेश दिलेले आहेत, पण काहीतरी कारण सांगून, काहीतरी निमित्त करून हे अधिकारी ही प्रक्रियाच पूर्ण होऊ देत नाहीत. कारण यांना कुठंतरी ते खायचं असतं, ते लुटायचं असतं, ओरबाडायचं असतं त्या सुशिक्षित बेरोजगार युवकांना. मग या अधिकाऱ्यांना जात विचारायचा नाही का? यांना यांच्या या भ्रष्टाचाराबद्दल अजिबात चकार शब्दही काढायचा नाही. म्हणजे आता इथून पुढे असाच ट्रेंड पाडायचा का की कितीही त्यांनी भ्रष्टाचार केला, काही केलं तरी तरी अगोदर त्या अधिकाऱ्याची जात बघायची आणि मग त्याच्या विरोधात आवाज उठवायचा. एक नवीन पायंडा आपण समाजामध्ये सगळे पाडून देत आहोत. आणि हे अधिकारी हे रॉबिन हुड टाईप अशी यांची एक वेगळी इमेज तयार करतात. एखाद दुसरं समाजाच्या हिताचं काहीतरी भल्याचं काम करून त्याचा प्रोपोगंडा करतात आणि बाकी मग सगळं यांचं कुरण मोकळं आहे, सगळं भ्रष्टाचार करायला, ओरबाडून खायला. बरं, यांना या भ्रष्टाचारांना किंवा या गुन्हेगारांना लुटण्यासाठी, ओरबाडण्यासाठी कुठल्याही जातीचा निकष नसतो. हे सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांची लुबाडणूक करतात, पिळवणूक करतात. म्हणजे हे सगळं चुकीचं चाललंय ना. एक पालक म्हणून जर मी विचार केला तर भयानक भयानक अवस्था आहे. म्हणजे जे मूळ प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे बघायला कुणालाच वेळ नाही. फक्त आणि फक्त जातीचाच निकष लावून सगळीकडं म्हणजे अवास्तव स्तोम माजवलं जात आहे. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. मला वाटतं की समाजातल्या सुज्ञ सगळ्या लोकांनी याच्यावर विचार करायला हवा. जे चूक आहे ते चूकच म्हणायची प्रवृत्ती ठेवा, जे बरोबर आहे ते बरोबर म्हणायची प्रवृत्ती ठेवा. विनाकारण जातीच्या आड एखाद्याला म्हणजे असं लपवून ठेवण्याची प्रवृत्ती ही पुढं चालून भविष्यात भयानक, विघातक आणि घातक असणार आहे. एवढं.